Pravara footwear Sangamner. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
चेहऱ्यावर हास्य ठेवून परिस्थितीचं ओझं वाहणं. असतात असंख्य विचार मनात, असतात असंख्य विचार मनात, काळीज पोखरते कुटुंबाची काळजी. लढत असतो एकटा संकटांशी तो होऊन पावनखिंडीतील बाजी. गरजा पूर्ण करण्यातच आयुष्य त्याचे सारते, गरजा पूर्ण करण्यातच आयुष्य त्याचे सारते. कधी लाईट फोनची बिलं तर कधी होम लोनचे हप्ते. आयुष्य मुलांसाठी झिजवून सुद्धा कोरीच त्याच्या नशिबाची डायरी. आयुष्य मुलांसाठी झिजवून सुद्धा कोरीच त्याच्या नशिबाची डायरी. म्हणून तर पाहावी लागते कधीतरी त्याला त्या वृद्धाश्रमाची पायरी. मोठ्या अभिमानाने म्हणतो आपण, मोठ्या अभिमानाने म्हणतो आपण, बाप हा बापच असतो. कारण आई जरी प्रेमाचे प्रतीक असली ना तर बाप हा सर्वोच्चतेचे प्रमाण असतो, तर बाप हा सर्वोच्चतेचे प्रमाण असतो. नमस्कार, मी अनुष्का रामभाऊ वाळे, मंगळेश्वर विद्यालय मंगळापूरची इयत्ता 7वीची विद्यार्थिनी आपणासमोर विषय मांडत आहे, माझे वडील. आपल्या जीवनात वडिलांचं काय स्थान आहे याबद्दल आपण जास्त विचार करत नाही. वडिलांचा खंबीर आधार आहे म्हणूनच तर आपलं घर उभं आहे हे आपण किती सहजपणे विसरून जातो. वडील म्हणजे रागीट, कडक स्वभावाचे असे चित्र बहुधा आपल्या मनासमोर उभे असते. मित्रमैत्रिणींच्या घरी जाताना आई आहे असं म्हटलं तर आपण बिनधास्त जातो, पण त्यांच्याच घरी बाबा आहेत असं म्हटलं तर आपण म्हणतो तू खालीच ये, बाहेरच बोलू. का असते वडिलांची एवढी भीती आपल्या मनात? लहान असल्यापासून आई मुलांना सांगत असे, इथे जाऊ नको बाबा मारेल, तिथे जाऊ नको बाबा मारेल, नदीवर जाऊ नको बाबा मारेल, झाडावर चढू नको बाबा मारेल, शाळेत जा नाहीतर बाबा मारेल. मग मुलं सुद्धा बाबांना घाबरतात, बाबांच्या भयाने शाळेत जातात, बाबांनी मारू नये म्हणून अभ्यास करतात, बाबांच्या दहशतीखाली शिकत राहतात. हळूहळू मुलं बाबांकडे दुर्लक्ष करून आईवरच प्रेम करू लागतात. कोणतंच मूल बाबाला दुधावरची साय म्हणत नाही, लंगड्याचा पाय म्हणत नाही की वासराची गाय म्हणत नाही. मुलं विठोबाला माऊली म्हणतात, धरणीला माय म्हणतात आणि देशाला माता म्हणतात. कथा, कादंबऱ्या आणि कवितेत कधीही नसलेला हा पत्थरदिल बाबा जेव्हा प्रत्यक्षात नसलेला होतो तेव्हा का वाटतं मुलांना की जी डोळे मिटून प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. पण डोळ्यात प्रेम न दाखवताही जो आभाळा एवढं प्रेम करतो त्याला बाबा म्हणतात, त्याला बाबा म्हणतात.
कधी बाप वळण लावत असल्याने वाईट असतो, कधी बापाकडे पैसा नसल्याने बाप वाईट असतो, कधी बाप रागामुळे वाईट असतो, धाकामुळे तर प्रत्येक बापच वाईट असतो. अज्ञानातलाच बाप सर्वांना माहीत असतो, आतल्या आत बाप तसा रोजच रडत असतो. प्रत्येकाच्या गरजांसाठी एकटा बापच वाहत असतो. मुलांना पायावर उभं करणारं औषध म्हणजे बापाचा राग असतो. रागामागे मुलांचं सुख पाहणारा हतबल बापच असतो, हतबल बापच असतो. आईसारखा बाप ओळखता येत नसतो, अश्रू दिसू देत नसतो, तो मनातलंही बोलत नसतो. म्हणूनच बाप हा सहसा ओळखता येत नसतो, म्हणूनच बाप हा सहसा ओळखता येत नसतो. धन्यवाद.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.